कळवण देवळा रस्त्यावर मटाणे येथे रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सातच्या सुमारास ॲपे रिक्षा व मोटारसायकलचा भीषण अपघात झाला. रविवारचा दिवस असल्यामुळे देवळा येथे आठवडे बाजारावरून घराच्या दिशेने येत असलेल्या मोटारसायकल व मटाणे ते भौर फाटा प्रवासी वाहतूक करणारी ॲपे रिक्षा या दोघांमध्ये एक भीषण अपघात झाला. अपघातात दोघेही वाहनचालक गंभीर जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्रवासी वाहतूक करणारी ॲपे रिक्षा एम एच एक्केचाळीस सी एकसष्ट अठ्ठेचाळीस प्रवासी सोडून घरी परतत असताना व मोटारसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस ए एच ऐंशी सोळा या दोघांमध्ये जोरदार अपघात झाला. रिक्षाचालक बापू सुखदेव आहेर व मोटारसायकल चालक कैलास पंडित दाणी हे मटाणे येथील रहिवासी असून मोटारसायकल चालक यांच्या घरापासून जवळच हा अपघात झाला. अपघातामुळे वाहतूक कोंडी झाल्यामुळे मदत कार्य करण्यास मोठे शर्थीचे प्रयत्न करावे लागले. प्रवासी वाहतूक करणारी ॲपे रिक्षा या अपघातामुळे चक्क दोन वेळा पलटी होऊन रस्त्याच्या कडेला जाऊन पडली. मोटारसायकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. वाहतूक करणारी ॲपे रिक्षा प्रवासी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला. अपघातग्रस्त व्यक्तींना नाशिक येथील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.